सांकशी किल्ला किंवा सांकशीगड रायगड जिल्ह्यातील पेण गावापासून दहा किलोमीटरच्या अंतरावर असणारा हा एक छोटासा किल्ला आहे. या किल्ल्याचा फारसा इतिहास तर नाही, परंतु या गडाची बांधणी सांक राजांनी केलेली होती. तर सह्याद्रीच्या उत्तरेकडे पातळगंगा आणि दक्षिणेला बाळगंगा नद्यांची खोरी विभागते. या बाळगंगेच्या खोऱ्याच्या दक्षिणेलाच सांकशी डोंगर आहे आणि इथेच आहे सांकशीगड. मात्र किल्ल्याची वाट अवघड नसल्यामुळे तीस मिनिटाच्या कालावधीत आपण किल्ल्याच्या माथ्यावर पोचतो. किल्ल्याच्या माथ्यावर खूप साऱ्या पाण्याच्या टाक्या आहेत. त्याचबरोबर किल्ल्यावर असणारी ही जागा कदाचित सदरेची जागा किंवा वाड्यांचे अवशेष आपण म्हणू शकतो. इसवी सन पंधराशे चाळीस रोजी अहमदनगरच्या निजामशहाने हा किल्ला गुजरातच्या सुलतानाकडून जिंकून घेतला. परंतु गुजरातच्या सुलतानाने पोर्तुगीजांसोबत मिळून हा किल्ला पुन्हा निजामांकडून जिंकला. त्यानंतरच्या निजामांकडून होणाऱ्या हल्ल्याचे प्रमाण मिळताच हा किल्ला गुजरातच्या सुलतानाने पोर्तुगीजांच्या हवाली केला. मात्र निजामांच्या होणाऱ्या वारंवार हल्ल्यामुळे पोर्तुगीजांनी अखेर हा किल्ला निजामांकडून विकत घेतला. तसं म्हटलं तर या किल्ल्याची बांधणी सांक राजांनी केलेली होती. सांक राजांना जगमाता नावाची एक मुलगी होती. मात्र कर्नाळा किल्ल्याच्या लढाईत सांक राजांचा मृत्यू होतो आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलींनी या गडावरून जीव देण्याची दंतकथासुद्धा आहे.
तर हा छोटासा व्लॉग आपण इथेच संपूया. किल्ला छोटासा आहे परंतु छान आहे आणि शिवभक्तांचे ते काम बघून खरंच मनाला शांतता वाटते आणि मनाला असं प्रसन्न वाटते. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वराज्यातील नवीन किल्ल्यावर. जय भवानी, जय शिवाजी.